akashvanimumbai, Shailesh Auti प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात आज धुलिवंदन आणि होळी पुरातन परंपरांचं जतन करत साजरी. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंमलबजावणीत राज्य दुसऱ्या स्थानी. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी येत्या दोन वर्षांत शेअर बाजारात उतरणार आणि विदर्भात अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा. राज्यात आज धुलिवंदनाचा सण उत्साहानं साजरा होत आहे. होळी पौर्णिमेनिमित्त काल जागोजाग होळ्या पेटवण्यात आल्या. अनेक ठिकाणी स्थानिक देवतांच्या पालख्या यावेळी मिरवणुकीनं नेल्या जातात. कोकणात दशावतारी खेळे आणि नमनानं हा सण साजरा होतो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळीचा सण भारताच्या अमूल्य सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असून तो एकता, प्रेम आणि सौहार्दाचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावरच्या आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही समाजमाध्यमावरच्या संदेशातून सर्वांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळी हा सण म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय आणि वसंत ऋतूच्या आगमनाचं प्रतीक आहे, असं धनखड आपल्या संदेशात म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही देशवासियांना होळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आनंदानं भरलेला हा सण प्रत्येकाच्या आयुष्यात नवीन उत्साह आणि ऊर्जा आणेल, असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज धुलिवंदन साजरं केलं. विकसित MAHARASHTRA च्या वाटचालीत पर्यावरणीय समृद्धीची प्रतिज्ञा करूया, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातल्या निवासस्थानी कुटुंबीय आणि कार्यकर्त्यांसोबत धुळवड साजरी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही होळी आणि धुलिवंदनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. नागरिकांनी धुळवड खेळताना पाण्याचा अपव्यय टाळावा तसंच आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं आहे. राज्यात सर्वत्र विविध प्रकारे होळी साजरी होते. यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातल्या बोरी इथं संत गदाजी महाराजांच्या यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रेत गोटमार होळीचा उत्सव साजरा होतो. धुलिवंदनाच्या दिवशी सकाळी गोटमार होळीला सुरुवात होते. गावातीलच एक व्यक्ती गदाजी महाराजांच्या मंदिरासमोर असलेल्या उंच जागेवर बसून गावकऱ्यांवर दगड मारते, तर गावकरी त्याच्यावर दगड मारत असतात. एखादा गावकरी दगड लागून मूर्छित झाल्यास ही गोटमार थांबते. गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा आजही सुरू आहे. याबद्दल ग्रामस्थ रवी गिरसावळे यांनी अधिक माहिती दिली.
जुन्या काळामध्ये गावावर डाके पडत होते आणि ह्या परिस्थितीमध्ये गदाजी महाराजांनी वेशीवर गोटमार खेळून तिथे ह्या डाकू लोकांना अडवलं आणि तेव्हापासून हा गोटमारीचा इतिहास आहे. आणि श्री संत गदाजी महाराज या गावचे जागृत असे आहे की इथे ज्याची श्रद्धा आहे तिथे तो श्रद्धेला पावणारा भगवंत आहे, अशी अशी याची एक आख्यायिका आहे.
जालना शहरातील पारंपरिक धुलिवंदन हत्ती रिसाला मिरवणूक आज उत्साहात पार पडली. या मिरवणुकीचं हे एकशे छत्तीसावं वर्ष आहे. हत्तीवर बसलेल्या राजा प्रधानाची मिरवणूक ज्या भागातून गुलालाची उधळण करत जाते त्या भागातील नागरिक रंग खेळणं थांबवतात असा प्रघात आहे. आजही ही मिरवणूक उत्साहात पार पडली. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यात विडा इथं धुळवडीच्या निमित्तानं शेकडो वर्षांपासूनची जावयाची गाढवावरून मिरवणूक काढण्याची प्रथा यावर्षी रद्द करण्यात आली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणाच्या पार्श्वभूमीवर विड्याच्या ग्रामस्थांनी सर्वानुमते हा निर्णय घेतल्याचं वृत्त आहे. नंदुरबारची काठी होळी वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं साजरी केली जाते. सविस्तर माहिती ऐकूया आमच्या वार्ताहराकडून.
नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडा पर्वतरांगांमधील आदिवासींची प्रसिद्ध अशी राजवाडी काठीची होळी आज सकाळी साडेपाच वाजता प्रज्वलित करण्यात आली आहे. आदिवासी समाजामध्ये या होळीबद्दल मोठी आस्था असल्यानं आदिवासी बांधव या होळीला आवर्जून उपस्थित राहतात. बाराशे बेचाळीस मध्ये काठी संस्थानचे राजे उमेद सिंग यांनी सातपुड्यातील आदिवासी बांधवांना एकत्र करत या काठीच्या राजवाडी होळीला सुरुवात केली होती. तेव्हापासून सुरू असलेल्या विधी परंपरेनुसार ही काठीची राजवाडी होळी साजरी होत आली आहे. या होळीसाठी आदिवासी बांधव मोरख्या, बुधा, बाबा, डहाणकोर अशी विविध रूपं धारण करतात. यात ब्रह्मचर्याचे पालन करून हे वस्त्र आणि साज चढवलेले आदिवासी बांधव पाच होळी केल्यानंतर हा साज उतरवतात आणि त्यानंतरच ते स्नान करतात. या काळात ते स्त्री स्पर्श होऊ देत नाही, खाटेवर सुद्धा झोपत नाही. आज सकाळी काठी संस्थानाच्या होळीनिमित्त हजारो बांधव पारंपरिक वेशभूषेत ढोल, बिजरी, घुंगरूच्या तालावर थिरकताना दिसून आले. आणखीन पंधरा दिवस सातपुड्यात होळीचा ज्वर दिसून येणार आहे. या होळीला पाहण्यासाठी गुजरात, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्रातील अनेक पर्यटक देखील दाखल झाले होते. विशेष म्हणजे या होळीचा दांडा जर पूर्व दिशेला पडला तर तो आदिवासी संस्कृतीमध्ये शुभ संकेत मानला जातो. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी नंदुरबारहून निलेश पवार.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस चित्रपट या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख ब्याण्णव हजार नऊशे छत्तीस सौर ऊर्जा प्रकल्प बसवून MAHARASHTRA नं देशभरात दुसरं स्थान मिळवल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावर दिली आहे. गेल्या वर्षी तेरा फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या योजनेत देशभरात दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण दहा लाख नऊ हजार सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात आले. या योजनेत MAHARASHTRA आपलं योगदान देत राहील. तसंच दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत एक कोटी कुटुंबांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचं उद्दिष्ट असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
येत्या दोन वर्षात शेअर बाजारात नोंदणी करण्याचं महावितरण अर्थात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचं नियोजन आहे, अशी माहिती कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी दिली. वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच विधानसभेत याचं सूतोवाच केलं होतं. येत्या पाच वर्षात नवीकरणीय ऊर्जा स्रोतांपासून मिळणाऱ्या विजेचं एकूण वीज वितरणातलं प्रमाण तेरा टक्क्यांवरून बावन्न टक्क्यांपर्यंत नेण्याचं नियोजन असल्याची माहिती त्यांनी दिली. चित्रीकरण करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या एकाच ठिकाणी मिळण्यासाठी शासनानं एक खिडकी योजना सुरू केली आहे. यासाठी संनियंत्रण संस्था म्हणून महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास मंडळाची नियुक्ती करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यातल्या बोदवड रेल्वे स्थानकाजवळील फाटकावर ट्रक रुळावर बंद पडल्यानं अमरावती एक्सप्रेसची ट्रकला धडक बसली. रेल्वे रूळ पार करत असताना अचानक मालवाहू ट्रक बंद पडल्यानं हा अपघात झाला. या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकमधल्या धान्याचं आणि ट्रकचं मोठं नुकसान झालंय. या अपघातामुळे दोन गाड्या रद्द झाल्या असून पाच गाड्यांचे मार्ग बदलल्याचं रेल्वेनं कळवलंय. पुरातन विभागामार्फत सुरू असलेलं श्री विठ्ठल मंदिराचं जतन, संवर्धन आणि जीर्णोद्धाराचं काम आषाढी यात्रेपूर्वी म्हणजे पाच जूनपूर्वी पूर्ण करावीत, अशी सूचना पुरातत्व विभागाला करण्यात आल्या आहेत. पंढरपूर इथं मंदिर समितीची बैठक घेण्यात आली, त्यात हे आदेश देण्यात आले. टोकन दर्शन प्रणालीची चाचणी घेण्याबाबतही यावेळी चर्चा करण्यात आली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचं सदेह वैकुंठ गमन अर्थात बीज सोहळा श्री क्षेत्र देहूमध्ये येत्या रविवारी होतोय. या सोहळ्यासाठी राज्यभरातून येणाऱ्या लाखो भाविकांना सोयी सुविधा देण्यासाठी देहू नगरपंचायतीकडून जय्यत तयारी केली जाते आहे. यंदा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी बीज सोहळा आहे. त्यामुळे लाखोंच्या संख्येनं येणाऱ्या भाविकांसाठी नगरपंचायत प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येत असल्याची माहिती देहू नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी निवेदिता घारगे यांनी दिली. पीएमपीएमएल तुकाराम बीजेनिमित्त देहूगावला जाण्यासाठी पंधरा ते सतरा मार्च दरम्यान जादा बसगाड्यांची व्यवस्था करत आहे. स्वारगेट, पुणे महानगरपालिका भवन, निगडी, पुणे स्टेशन आणि हडपसर इथून या गाड्या सुटणार आहेत. सोलापूर शहरातल्या छत्रपती संभाजी महाराज तलाव, किल्लाबाग आणि सिद्धेश्वर मंदिर परिसरात मरण पावलेल्या पक्ष्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाला असल्याचा अहवाल भोपाळ इथल्या प्रयोगशाळेनं दिला आहे. प्रभावित क्षेत्राच्या दहा किलोमीटर परिसरातल्या पक्ष्यांचं सर्वेक्षण करून त्यांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं ताब्यात घेण्यात आलेला सतीश भोसले उर्फ खोक्या याला शिरूरमधल्या न्यायालयानं सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हवामान विभागानं अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यांकरता उद्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. सोलापुरात आज यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक म्हणजे एक्केचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. इतरत्रही कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यात आज धुलिवंदन आणि होळी पुरातन परंपरांचं जतन करत साजरी. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंमलबजावणीत राज्य दुसऱ्या स्थानी. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी येत्या दोन वर्षात शेअर बाजारात उतरणार आणि विदर्भात अनेक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.